राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघालेला आहेत. तसेच आपण पाहणार आहोत सोलापूर, मुंबई व हैद्राबाद येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते.
अठ्ठावीस पन्नास, अठ्ठावीस पंच्याहत्तर, एकोणतीस रुपये मांडरे.
सत्तावीस.
सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, अठ्ठावीस पंचावन्न, साठ पंच्याहत्तर, आठ एकोणतीस रुपये, एकोणतीस मांडरे मामा. क्वालिटी चालना.
नाही, क्वालिटी माल आहे, क्वालिटी क्वालिटी माल आहे सारा.
पंचवीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास, सत्तावीस रुपये, सत्तावीस, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे पाच, सत्तावीसशे पाच रुपये एस के कार दोन हजार रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, साडेतेवीस, चोवीस रुपये, चोवीसशे सिक्की कार, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, तीस, सत्तीस, सव्वीसशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, सव्वीस पंच्याण्णव, सव्वीस पंच्याण्णव, सव्वीस पंच्याण्णव, सव्वीस पंच्याण्णव, वाघ पळाला. सत्तावीस रुपये, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, वीस रुपये, अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस रुपये, एकोणतीसशे पाच रुपये, एकोणतीसशे एकोणतीसशे पाच रुपये याला मान सत्तावीस रुपये, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा, वीस रुपये, अठराशे पंचवीस, तीस रुपये, अठराशे तीस, अठराशे तीस रुपये सतीशकार.
सोलापूर येथे एकशे ऐंशी कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज माल तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल दोन नंबर प्रतीचे कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकली. तर मुंबई येथे आज चौऱ्याण्णव कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे दोन हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर हैद्राबाद येथे आज एकशे पाच गाड्यांची आवक होती. हैद्राबाद येथे आज आवक वाढलेला आहे. एक दोन लॉट तीन हजार चारशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे तीन हजार ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्डी एक हजार पाचशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. डॅमेज माल एक हजार रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे कांदे विकले. बेंगलोर येथे चव्वेचाळीस हजार तीनशे बारा कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे पन्नास ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.